नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. ATPADI मध्ये जवळजवळ सतरा वर्ष अथकपणे पायाला भिंगरी बांधून अखंड महाराष्ट्रातील बहुजन, अल्पसंख्य, उपेक्षित वंचितांचा हुंकार बनत प्रस्थापितांविरोधात बेधडकपणे बुलंद आवाज करत कायमच अन्यायाविरोधात धडधडणारी तोफ म्हणजे ATPADI तालुक्यातील पडळकरवाडी गावचे सुपुत्र गोपीचंद पडळकर यांना होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात महत्त्वाचे स्थान देऊन तमाम महाराष्ट्रातील बहुजनांचा सन्मान करावा अशी मागणी शिक्षक नेते यु टी जाधव यांनी केली आहे. पडळकर यांनी गरीब मराठा बांधवांना आरक्षण मिळावे म्हणून दोन हजार बारा साली जत तहसील कार्यालयावर सर्वप्रथम मोर्चा काढला. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं म्हणून लढणारे, ओबीसीच्या आरक्षणाचे संरक्षण व्हावे म्हणून आवाज उठवणारे, शिक्षण, आरोग्य, एस टी कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गावगाड्यांपासून लमानताड्यांपर्यंत सर्व छोट्या मोठ्या समाज घटकांसाठी कार्यरत राहणारे, शेती व शेतकऱ्यांसाठी राजेवाडी तलाव फोडणारे, टेंभूचे कार्यालय फोडणारे, एम पी एस सी विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावरची लढाई लढणारे, गोरगरिबांना न्याय देणारा, अहोरात्र झटणारा, प्रसंगी जनसामान्यांसाठी जेलवारी आनंदाने स्वीकारणारे, महाराष्ट्रातील तरुणांच्या गळ्यातील ताईत बनलेले, महाराष्ट्राचे उज्ज्वल भविष्य आणि जत विधानसभा मतदारसंघातून विक्रमी विजय नोंदवणारे, प्रगल्भतेचं प्रतीक असलेले माझा ATPADI खानापूर तालुका म्हणजे राजकीय व सामाजिक जीवनाचा पाया समजणारे, त्यात दगडाची भर घालणारा माझा धनगर समाज, मजबूत पायावरती उभा राहिलेल्या भिंती म्हणजे महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाज, त्याच्यावरती घातलेला स्लॅब म्हणजे पक्षाने व नेतृत्वाने केलेला आदर आणि त्यामागचा कळस म्हणजे जतमधील सुज्ञ मतदार बंधू भगिनी. अशा सकारात्मक ऊर्जा स्रोत असलेल्या उदयोन्मुख व महत्त्वाकांक्षी नेतृत्वास आदरणीय दबंग आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात महत्त्वाचे स्थान देऊन तमाम महाराष्ट्रातील बहुजनांचा सन्मान करावा अशी मागणी शिक्षक नेते यु टी जाधव यांनी केली आहे. जतकरांनी विधानमंडळाचे पुढील दार फोडून आमदारकीची संधी दिली, त्या संधीचं रूपांतर नक्कीच लवकरात लवकर नामदारकीत व्हावं अशी आस अखंड महाराष्ट्राला लागलेली आहे. लवकरच तो आनंदाचा क्षण साकार होवो अशी तालुक्यातील सर्व जनतेकडून मागणी होत आहे. Laxman Patil, seven star news, Vita.